युवा प्रशिक्षणार्थी माझे बंधू आणि भगिनींनो मी अंबर तालुक्याच्या वतीनं जालना जिल्ह्याच्या वतीनं सर्वांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो तर बघा या ठिकाणी आपण आलोय कशासाठी आपण जमलोय कशासाठी तर आपल्या न्याय हक्क मिळवण्यासाठी बरोबर आहे तर आपल्याला सहा महिन्यासाठी युवा प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती केली तर नियुक्ती आपल्याला स्पष्ट सांगितलं सहा महिने तुमचा हा कार्यकाळ असणार आहे अहो एकदा विचार करा या शासनानं आपल्याला ज्या वेळेस नियुक्ती दिली त्यावेळेस आपण सर्व महाराष्ट्रातून विचार करा की एखाद्या कर कारखानदारावर -कार जर ऊसतोड कामगार म्हणून जात असेल तर तो, तो सुद्धा सहा महिने जात असताना गावातून विचार करतो की जायचं का नाही पण आपण फक्त काय मागतोय तर आपल्या हाताला काम मागतोय आणि कामाप्रमाणे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा माउली मी तुम्हाला सांगतोय ताई मी तुम्हाला सांगतोय भाऊ मी तुम्हाला सांगतोय आपण शिक्षण घेतलं इव्हन आपण डी एड झालो बीएड झालो एम एल ग्रॅज्युएट झालं डीएड डिप्लोमा सगळं असं शिक्षण कम्प्लीट केलंय म्हणजे आपण सुशिक्षित आहोत आपण शिकलोय पण अद्याप आपण संघटित झालेलो नाही आणि संघटित होण्यासाठी आपल्याला एक असा चंद्र आपले आज या युवा मोर्चाचे नेतृत्व करणारे साहेब हे आपल्याला चंद्राप्रमाणे भासलेले आहे आणि ते आज या ठिकाणी येणार आहे तर बघा संघटित करण्यासाठी आपण या मोर्चाला नाव काय दिलं तर महाव दिलं आहे महामोर्चा महाराष्ट्राने आपण वारंवार वार बघितला महापूर बघितला महापूर बघितला महामारी बघितली आता वेळ येऊ देऊ नका महामोर्चा बघण्याची कारण या ठिकाणी आपले प्रशिक्षणार्थी अजूनही घरी आहे तर ते आल्याच्या नंतर या मुंबई या आम्हाला आम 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 सहा महिन्याचा नकोय सहा महिन्याचा नकोय तर आम्हाला अकरा महिन्याचा धारा अकरा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट काढून द्या आणि ज्या ठिकाणी आम्ही काम करतोय अरे नाव काय दिले नाव काय दिले प्रशिक्षणार्थी ठिकाणी एखाद्या प्रयोगावर शिक्षण देतात किंवा शिकायचं कसं आस्थापनामध्ये काम करायचं काय मागत नाही की कामाप्रमाणे दाम आणि आम्ही असं सुद्धा म्हणत नाही की तुमच्या प्रमाणं आम्हाला सुद्धा पगार द्या समान काम समान वेतन नकोय आम्हाला आम्हाला फक्त मागतोय काय तर फक्त मागतोय म्हणजे आलं काय वाढवून अरे काय वाढवून द्या आणि एक विचारात घ्या इथं येणार आहे माझे तमाम महाराष्ट्रातले हे जे काय बसतंय माझे बंधू भगिनी आहे कोणत्या श्रीमंतांची आवडत नाही बिझनेसमॅनची ची आवडत नाही मला सांगा म्हणण्याचा मुलगा इथे आलाय का कोणता बँकिंग वल्याचा मुलगा इथं आलाय का कोणत्या संस्था चालकाचा मुलगा इथं आलाय का नाही तर या ठिकाणी आलेला आहे तो कष्टकऱ्यांचा तळमळीना काम करणारा आणि घामा करणारा माझ्या घामाची दाम मारणारा महाराष्ट्रातून हा युवा कार्यकर्ता बघा मी फक्त एवढं सांगू इच्छितो की डिअर झालाय त्या दोन शब्दात सांगतोय घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या बाताला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या बाताला महाराष्ट्राच्या गतीला पर्याय नाही या शिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या गतीला तर बघा या ठिकाणी एक दोन ओळी बोलतोय की डीएड झालंय बीएड झालंय शिक्षण झालंय सारे डीएड झालंय बीएड झालंय शिक्षण झालंय सारे अरे आयटीआय झालाय डिप्लोमा या कामच नाही हाताला कामच नाही आता मी आम्ही काही या प्रत्येक शाळेत आपल्या हक्काच जागा आहे प्रत्येक आस्थाप्यामध्ये आपले हक्क जागा आहे त्या रिक्त जागा आहे आणि त्या रिक्त जागावर आपली भती केलेली आहे फक्त आणि या ठिकाणी आलेले आपले प्रशिक्षणार्थी असो तर प्रशिक्षणार्थी ताई असो यांच्या बरोबर आपल्या घेऊन आलेले आहे म्हणून या महाराष्ट्राच्या किंवा कंटेदार टकलीदाजी असते टिकली दाजी असते किंवा महाराष्ट्राच्या दर्जीसाठी आणि त्यांचं स्वागत करा आणि या ठिकाणी युवत जिले की लोक फिर भी लिया करते हैं यू तो जीने के लिए लोग जिया करते हैं लाभ जीवन का नहीं फिर भी लिया करते हैं अरे मृत्यु से पहले मरते हैं हजारों मृत्यु से पहले मरते हैं हजारों लेकिन जिंदगी उनकी होती है वो मरकर भी लिया करते हैं वो मरकर भी लिया करते हैं धन्यवाद या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली मी एम जी साठे जालना जिल्ह्याच्या वतीने आणि तमाम महाराष्ट्राच्या वतीने सर्वांचं एकदा कडकडीच्या स्वतःच्या गजरात तुमचं स्वागत करतो आणि घेतो धन्यवाद थँक्यू मच सर तुमच्या भाषणाला सला